अहमदनगरमधील सावेडी येथील खाजगी क्लासेसमध्ये एका सतरा वर्षीय मुलीसोबत तेथील शिक्षकानेच छेडछाड केल्याची घटना उघड झाली आहे. पीडित अल्पवयीन मुलीने घडलेला प्रकार घरी सांगितल्यानंतर हे प्रकरण तोफखाना पोलीस ठाण्यात गेलं. पोलिसांनी पीडितेची फिर्याद नोंदवून घेत संबंधित शिक्षकाविरुद्ध विनयभंग आणि पोस्को कलमान्वये गुन्हा दाखल केला. सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी सोनानगर चौकातील खाजगी क्लासेसमध्ये ही घटना घडली. सत्यम कुटे असं छेडछाड करणाऱ्या शिक्षकाचं नाव आहे. तर नगर शहरात राहणारी फिर्यादी अल्पवयीन मुलगी शहरातीलच एका विद्यालयात शिक्षण घेते. ती सोनानगर चौकातील खाजगी क्लाससाठी जात असते. त्याप्रमाणे बुधवारी दुपारी ती क्लासला गेली असता तिथे सत्यम कुटे हा एकटाच उपस्थित होता. त्याने फिर्यादी अल्पवयीन मुलीकडे प्रेमसंबंध ठेवण्याची मागणी केली. त्यानंतर फिर्यादीने त्याला चांगलेच खडे बोल सुनावले. तरी देखील त्याने फिर्यादीचा हात पकडत तिच्यासोबत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. फिर्यादीने त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेत घर गाठलं आणि घरी सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर तोफखाना पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद देण्यात आली असून पोलिसांनी पीडितेच्या फिर्यादीवरून सत्यम कुटे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.